म्हणून जेवढं जीवनात चांगलं होईल तेवढं चांगलं. तुम्ही लोकांचं चांगलं करा, तुमचं चांगलंच होणार आहे. ही भावना ज्याची आहे, आहे याच्यात समाधान माना. दोन टाइम भेटते ना, कुठे अंग टाकल्या टाकल्या झोप लागली समजून घ्याव, त्याच्यासारखा सुखी जगाच्या पाठीवर कोणीच नाहीत. लोकायले दोन दोन गोळ्या घेऊन, एक एक इंजेक्शन घेऊन झोप नाही बरं. म्हणून जेवढं चांगलं होईल तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करा. एक वेळा एका मिनिटाचं भारूड करू आपण, कारण आपली वेळ होऊन गेली, मगाच झाली. पण मी म्हणलं आपणही दुरून आलो, कार्यक्रम थोडा उशिरा लागला, का बंद करू? काय नाही आत्या, मग आत्याने हिंमत लावली बा. अहम वागा सोहम वागा प्रेम नगरा वारे, सावध ववनी भजनी लागा देव करा कैवारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी हो, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
हे जेजुरीहून आले, तुम्हाला कसं ओळखायचं?
आम्ही समाजामध्ये जाणार, समाजामध्ये तिथं नाव विचारणार, ते नाव मी तुम्हाला सांगणार, ते नाव तुम्ही आम्हाला सांगायचं आहे.
जाणार, नाव विचारणार, सांगणार, गजानन बाबाची कृपा आली. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
आत्मनिवेदन भरी नरोत्तानी वतीला हारो हारी हो. विनोद भाऊच्या नावानं, विनोद भाऊच्या नावानं केलं 101 रुपयाचं दान. त्याचा बाप पुण्यवान, त्याचा लेक करते दान.
बाप पुण्यवान त्याचा लेक करतो दान.
राजेश भाऊच्या नावानं, राजेश भाऊच्या नावानं केलं 101 रुपयाचं दान. बाप पुण्यवान, त्याचा लेक करते दान.
बाप पुण्यवान त्याचा लेक करतो दान.
बाप पुण्य.
रोशन भाऊच्या नावानं, रोशन भाऊच्या नावानं केलं 101 रुपयाचं दान. बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
बाप पुण्यवान त्याचा लेक करतो दान.
विजय भाऊच्या नावानं, विजय भाऊच्या नावानं केलं 101 रुपयाचं दान. बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
बाप पुण्यवान त्याचा लेक करतो दान.
अनुसया मातेच्या नावानं, अनुसया मातेच्या नावानं, दुर्वास भाऊच्या नावानं, दुर्वास भाऊच्या नावानं केलं 101 रुपयाचं दान. दत्तात्रय प्रभूच्या नावानं, दत्तात्रय प्रभूच्या नावानं,
प्रभूच्या नावानं, दत्तात्रय प्रभूच्या नावानं.
ज्याचा बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान. प्रेम भाऊच्या नावानं, प्रेम भाऊच्या नावानं केलं 101 रुपयाचं दान. ज्याचा
बाप पुण्यवान त्याचा लेक करतो दान.
बाप पुण्यवान त्याचा. साहेबराव भाऊच्या नावानं, साहेबराव भाऊच्या नावानं, साहेबराव भाऊच्या नावानं, मारुती भाऊच्या नावानं केलं 101 रुपयाचं दान. बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
बाप पुण्यवान त्याचा लेक करतो दान.
बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
बाप पुण्यवान त्याचा लेक करतो दान.
अशोक भाऊच्या नावानं, अशोक भाऊच्या नावानं केलं 101 रुपयाचं दान. ज्याचा बाप पुण्यवान लेक करते दान.
त्याचा लेक करतो दान.
गोविंदराव भाऊच्या नावानं, गोविंदराव भाऊच्या नावानं केलं 101 रुपयाचं दान. बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान. श्याम भाऊच्या नावानं, श्याम भाऊच्या नावानं केलं 101 रुपयाचं दान. बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
गुलाबराव भाऊच्या नावानं, गुलाबराव भाऊच्या नावानं केलं 101 रुपयाचं दान. अनुसया मातेला पाव, अनुसया मातेला पाव.
अनुसया मातेला पाहून, अनुसया मातेला पाहून.
सुरेंद्र भाऊच्या नावानं, सुरेंद्र भाऊच्या नावानं केलं 101 रुपयाचं दान. बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
बाप पुण्यवान त्याचा लेक करतो दान.
सुरेश भाऊच्या नावानं केलं 101 रुपयाचं दान. बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
बाप पुण्यवान त्याचा लेक करतो दान.
पुण्यवान त्याचा लेक करते दान.
हो ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली.
माझी ज्ञानेश्वर माऊली, माझी ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली.
आतापर्यंत आपला कार्यक्रम श्रवण करण्याकरता भागवताचार्य हरिभक्तीपरायण रोशन बाबा कळंबे सुद्धा होते. त्यांचा संच, सर्व संच, श्री सर्व मंडळी या ठिकाणी होती. भगवान सर्वांना उदंड आयुष्य देवो, असेच उपक्रम तुमच्या हातून घडत राहो हीच प्रार्थना करतो. भारुडाचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. तुकाराम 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 तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम, ज्ञानदेव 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 तुकाराम.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
देव तुकाराम, देव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
आई अनुसया माता की
जय.